रायगड जिल्ह्यात अवकाळी पावसाचा धुमाकूळ. भारतीय हवामान खात्यानं दिलेल्या इशाऱ्यानुसार रायगडात सलग दोन दिवस जोरदार पाऊस कोसळतोय. मे महिन्यात इतक्या मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असल्यानं नागरिकांची तारंबळ उडाली आहे. सोसाट्याचा वादळ वारा व विजांचा कडकडाट, ढगांच्या गडगडाटात पाऊस कोसळतोय. जिल्ह्यात ठिकठिकाणी मार्गावर झाडं कोसळत आहेत. पेण खोपोली मार्गावर झाडं कोसळल्यानं वाहतुकीचा खोळंबा झालाय. पेण आडोशी मार्गावर वाहतुकीला अडथळा निर्माण झालाय. तर जिल्ह्यातील अनेक नद्या दुथडी भरून वाहत आहेत. अवकाळी पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय.